हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि कालचा टास्क होता जुळी बाळं सांभाळण्याचा. बाळ सांभाळणं ही एक वेगळीच गोष्ट आहे आणि पाहुणे म्हणून ही जुळी बाळं यांच्या घरात आली होती. बिग बॉसने एक खूप छान चान्स या लोकांना दिला होता, परंतु हा टास्क जो आहे तो त्यांनी पूर्णपणे जे म्हणतात ना की खूप सुंदर असा टास्क हा होऊ शकला असता, परंतु या लोकांनी तो विभत्स असा करून टाकलेला आहे. जसं varsha ताईंनी म्हटलं, अभिजित आणि त्यांचं जे बोलणं चाललं होतं त्याच्यामध्ये की अभिजित म्हणाला की हा टास्क खूप सुंदर होऊ शकला असता. खरंच खूप सुंदर झाला असता हा टास्क, कारण मुलं घरात सांभाळणं ही एक खूप छान गोष्ट त्यांना करता आली असती, खूप छान छान गोष्टी प्रेक्षकांना दाखवता आल्या असत्या, परंतु त्यांनी तो विभत्स करून टाकला. जसं varsha सांगितलं की हा टास्क फक्त खेळण्याचा नव्हता, प्रेक्षकांना सुद्धा पाहायचा होता हा टास्क. आणि आपण जे पाहिलं की प्रेक्षकांना काहीही समजत नव्हतं, ते काय बोलतायत, काय करतायत, काहीही समजत नव्हतं. फक्त वैभव जे आहे, नाही हे तुमचं चुकलं, ते चुकलं, नुसतं त्या बोर्डवरती मांडायचं एवढंच फक्त आपल्याला कळत होतं. आणि या वैभव आणि यांच्या टीमने इतका राडा घातलेला आहे या टास्कमध्ये की आपल्याला त्या टास्कमध्ये म्हणजे काहीच मजा आली नाही. त्या मानाने मला आर्या जास्त संयमी आणि मॅच्युअर्ड वाटली की तिने व्यवस्थित संचालन जे आहे ते केलेलं आहे वैभवच्या कम्पेअर टू. कारण वैभवने कुठेही खूप त्याने कॉम्प्लिकेटेड गोष्टी करून ठेवल्या, प्रत्येक गोष्टीला तो ऑब्जेक्शन घेत होता आणि त्या मानाने आर्याने संचालन चांगलं केलं असं मला वाटतंय. आणि असा हा टास्क शेवटी चीटिंग वगैरे करून जे आहे तो nikki चा ग्रुप जो आहे तो हा या टास्कमध्ये जिंकलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की मालवणी भाषेला यांनी जे म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातली marathi नाही आहे, त्याला प्रेक्षकांनी खूप विरोध केलेला आहे, ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की मालवणी झाली, विदर्भातली झाली, सातारकडची झाली, सगळ्या या ज्या भाषा आहेत महाराष्ट्रातल्या भाषा आहेत, मराठीचाच भाग आहेत. त्यामुळं हा जो पॉईंट आहे तो ritesh deshmukh नक्की उचलतील वैभवच्या विरुद्ध की बाबा हे तू मालवणी भाषेला कसं काय marathi भाषा नाही म्हणत, कारण मराठीचीच भाषा आहे ती. त्यानंतर या टास्कनंतर आपण पाहिलं की बिग बॉसने पॉवर कार्डचा एक गेम घेतलेला आहे आणि हे पॉवर कार्ड जे आहे ते दुसऱ्यांसाठी वापरायचं आहे, स्वतःसाठी वापरता येणार नाहीये. आणि अभिजित आणि अरबाज यांना दोघांनाही बोलवलेलं आहे. तर हे दोन जे कार्ड होते, नो ड्युटी कार्ड आणि एक होतं इलिमिनेशन सेव्ह कार्ड. म्हणजे एक तर आपण दुसऱ्यांची ड्युटी त्यांना फक्त बसून ठेवणार, काहीही कामाला हात लावायचा नाही, आणि दुसरं होतं की तुम्हाला इलिमिनेशनपासून वाचवणारं हे कार्ड. आणि अरबाजने ऑब्वियसली म्हणजे ते एक फिक्स होतं की तो nikki ला वाचवणार आणि त्याने सेम nikki ला वाचवलेलं आहे. अभिजितचं जे होतं की अभिजित कोणाला वाचवेल, त्याने सुद्धा सेव्ह कार्ड वापरलेला आहे आणि पॅडी दादांना त्यांनी सेव्ह केलेलं आहे. इथे खरंच छान वाटलं जेव्हा पॅडीला त्यांनी सेव्ह केलं, कारण पॅडी हे खूप जुने कलाकार आहेत आणि हळूहळू ते त्यांचा जे आहे गेम जो आहे तो दाखवणार आहेत. आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पण दिसले की ते हळूहळू स्टँड घ्यायला सुरुवात करणार आहेत आणि मला असं वाटतं त्यांचा गेम अजून खुलणार आहे. त्यामुळे त्यांना जे इलिमिनेशनपासून वाचवलेलं आहे ते खूप छान त्यांनी केलेलं आहे अभिजितने.
त्यानंतर आपण पाहिलं की विजेती जी टीम होती, टीम ए म्हणजे वैभव जान्हवी यांची जी टीम होती, त्याच्यातनं एक जणांना पाठवायला सांगितलेलं आहे बिग बॉसने आणि 5 पॉवर कार्ड त्यांना दिलेले आहेत. त्याच्यातलं जे पॉवर कार्ड एक चूज करायचं आहे, तर हा सदस्य जो आहे त्यांनी एकमताने वैभवला चूज केलं आहे की वैभव तू जा आणि एक कार्ड चूज कर आणि योग्य डिसिजन घे असं त्यांनी सांगितलेलं आहे. वैभववरती खूप मोठा विश्वास त्याच्या टीमने ठेवलेला आहे. तर वैभव हा गेलेला आहे ते कार्ड चूज करण्यासाठी. तर इथे 5 जे ऑप्शन होते, नॉमिनेशनचं एक कार्ड होतं, रिप्लेस नॉमिनेशन होतं, रिमूव्ह कॅप्टन्सी होतं एक, आणि एक नॉमिनेशनपासून सुरक्षित ठेवण्याचं होतं, एक नो ड्युटीचं होतं. तर यापैकी कुठलं कार्ड हा वैभव चूज करणार हे खूप मोठी एक चॉईसची गोष्ट होती आणि वैभवनी खरं तर योग्य चॉईस केलेला आहे. त्यांनी रिप्लेस नॉमिनेशन कार्ड जे आहे ते वापरलेलं आहे आणि घनश्याम जो नॉमिनेट झालेला होता त्याच्याऐवजी त्याने अभिजित सावंतला तिथे नॉमिनेशनमध्ये टाकलेला आहे. आणि त्यांच्या ग्रुपसाठी ही चांगली गोष्ट आहे की घनश्याम जो आहे तो थोडासा जो वीक कंटेस्टंट आहे की जर नॉमिनेशनमध्ये तो गेला तर तो जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं त्याला जो रिप्लेस करून abhijit savant हा जाण्यासारखा खरंच कंटेस्टंट नाही आहे, कारण त्याला भरपूर लोकांचा सपोर्ट आहे, तर त्याला वैभवने तिथे टाकलेला आहे. त्यामुळं घनश्याम जो आहे तो नॉमिनेशनपासनं या आठवड्यामध्ये वाचलेला आहे. तर असा हा आजचा गेम झालेला आहे. गेम थोडासा जो टास्क होता तो थोडा बोर झालेला आहे. आपल्याला असं इंटरेस्टिंग जे टास्क आहेत, लॉजिकल जे टास्क आहे ते बघायला प्रेक्षकांना जास्त इंटरेस्ट येतो आणि आपण अपेक्षा करूयात की पुढच्या ज्या भाऊंचा धक्का आहे त्याच्यामध्ये ritesh deshmukh जे आहेत तर यांना थोडासा चांगला सल्ला देतील की बाबा गेम जो आहे, टास्क जो आहे तो प्रेक्षकांनासुद्धा मजा यायला पाहिजे. टास्क पाहताना फक्त तुमचं तुमचं तुम्ही खेळून उपयोग नाही आहे, तुम्ही जे खेळताय ते प्रेक्षकांसाठी खेळताय. हे काहीतरी असा सल्ला, मोलाचा सल्ला रितेश दादांनी दिला तर यांच्या डोक्यामध्ये थोडा प्रकाश पडेल. तर असा हा एपिसोड कालचा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला एपिसोड ते नक्की कळवा मला कमेंट्समध्ये. नमस्कार, धन्यवाद.